हाय, हॅलो, नमस्कार. मी Mitali Purarkar आणि मी नवी मुंबईमध्ये राहते. तर आज मी एका मुलीच्या संघर्षाची गोष्ट सांगणार आहे. आज माझ्या ब्लॉगिंगचा पाचवा दिवस आहे आणि I hope तुम्हाला ती गोष्ट ऐकायला नक्की आवडेल. तर अ, गेले काही दिवस सोशल मीडियावर एक रील स्क्रोल करताना एकच चेहरा सारखा कायम येतो आहे डोळ्यांसमोर आणि तो कोणाचाही नसून महाराष्ट्राची एकुलती एक शॉर्मा गर्ल हिचा आहे, एकता सावंत. तर या ताईबद्दल सांगायचं झालं तर हिने जो दोन वर्षापासून ती जो संघर्ष करते, वडील नसताना वडिलांची कमी भरून काढणं हे कोणालाही नाही जमत, पण ते काम ती करतीये, सातत्याने करतीये, जिद्दीने मेहनतीने उभी राहतीये. आणि गेल्या काही दिवसातच तिला एक अ, राजसाहेब ठाकरे सरांची जी मदत मिळाली आहे, त्या मदतीमुळे तिची एक रील मी पाहिली होती ज्यात तिने सांगितलं की मी हरली आता. आणि ती रील पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांनी खाली कमेंटमध्ये लिहिलं होतं की तुला राजसाहेब ठाकरे नक्की मदत करतील आणि तसंच झालं. सरांनी तिला खूप छान पद्धतीने मदत केली आणि आता ती हरली, रडली, पण आता पुन्हा जिद्दीने उभी राहिली आहे. मला असं सांगायचं आहे की आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. आज अ, भारतीय संविधान अंमलात आणलं गेलेलं आहे आणि महिलांसाठी जे स्वातंत्र्य आहे किंवा एक शिक्षणाचा अधिकार, मतदानाचा अधिकार, या सगळ्या अधिकारांची जाणीव किंवा या सगळ्या अधिकारांचं महत्त्व हे आम्हाला आजच्या दिवशी मिळालेलं आहे. आणि संविधान फक्त पुस्तक नसून हा एक महिलांसाठी अधिकारच आहे, कारण एक व्यक्ती स्वातंत्र्य असणं, आज मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून बोलतीये, माझं मत ठेवण्याचा प्रयत्न करते, एक अ, स्पष्टपणे माझं मत मांडतीये, हे सुद्धा मला व्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानामुळेच प्राप्त झालेलं आहे. तर आज अ, ज्या स्त्रिया बऱ्याच गोष्टी करण्यासाठी पुढे येत आहेत पण त्या करू शकत नाही आहेत, त्यांच्यासाठी एक प्रेरणादायी गोष्ट ही एकता सावंत या मुलीने करून दाखवली आहे. जिद्दीने आणि मेहनतीने सगळ्या गोष्टी या पॉसिबल होऊ शकतात, फक्त आपण ती जिद्द ठेवणं कायम गरजेचं आहे. मला असं वाटतं की आजही तिच्या संघर्षासाठी तिला लढावं लागत असेल. तर मला असं वाटतं, जर हक्क हे कागदावर लिहिले गेलेले आहेत तरीही प्रत्यक्ष आयुष्यात आम्हाला मुलींना संघर्ष का करावा लागतो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.